नमस्कार शेतकरी मित्रांनो, काल जे आपण पलीकडं सऱ्या काढून टोकन यंत्राने गहू लावलेला आहे त्याला आता आपण खत शिपून घेणार आहोत व त्याला ह्याला पण आपण अगोदर खत शिपून नंतर पाणी सोडलेलं होतं. तर आता आज आपण तिकडं जे आहे तर तिकडं पण त्याला प प खत टाकून स सऱ्या तर अगोदरच काढलेल्या आहेत व टोकन यंत्राने त्याची लागवड पण केलेली आहे. फक्त आता त्याला आज संध्याकाळी जो लाईटीचा आपला गॅप आहे ते बारा ते सहा आहे. तर आता आपण त्यामध्ये त्या सऱ्यामध्ये आता ह्या सऱ्या इथं काल आपण थोडा हरभरा व गहू पेरलेला आहे. तर आता खत आज आपण टाकून घेणार आहोत त्याच्यात आणि नंतर रात्री गॅप आल्याच्या नंतर आपण पाणी सोडणार आहोत. काल इथं आपण विडरच्या साहाय्याने ह्या साऱ्या विडरला दोरी बांधून वखरालाच दोरी बांधली होती व ह्या साऱ्या का काढलेल्या होत्या. आता आज आपण संध्याकाळी याला पाणी सोडणार आहोत. अगोदर आता खत शिपून घे घ्यायचं आहे.
त्याला खत आण ना ते. काय करते कवळा मारलं.
हे खत आता आपण त्या तिकडं गव्हाच्या रानामध्ये टाकणार आहोत. त्या सऱ्या ज्या काढलेल्या आहेत त्याच्यामध्ये ते टाकणार आहोत. आता आपण हे इथं पाणी सुरू केलेलं आहे. ह्या आपल्या ज्या सऱ्या गव्हासाठी काढलेल्या होत्या, तर आता आज आपण गव्हाला पाणी देणार आहोत. पाणी सुरू केलेलं आहे. रात्री आता लाईट आलेली आहे.